महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीसच मराठ्यामध्ये वाद लावण्याचं काम करत असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केलेलं आहे नेमकं मनोज जरांगे पाटील ह्या विषय काय म्हणाले आहेत तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया कारण बारा ते तेरा संघटना फडणवीसांच्या सांगण्यावरून दरेकरांनी जमा केल्यात जमा केल्यात आणि मराठ्यांच्या बाजून बोलता उगाच बॉम्बलायचं हे काम सांगितलं आणखी नाही एक दोन तीन दिवस थांबा तुम्ही कुठं बैठक झाली डोंबिवलेलं कुठं झाली मायम ला झाली मा त्या बैठकीला कोण कोण होत मलबार हिरला एक बैठक झाली त्या बैठकीत कोण कोण मंत्री आमदार होते आणि तिथं कोणत्या कोणत्या संघटनेचे मराठ्यांचे काही काय म्हणते त्याला आत्मे दे ते आ, आतुर, आत्मी आ, हे खूप होते दबाव आणून बाहेर काढले म्हणा किंवा काही म्हणा आमची मागणी काय समाजाची आंदोलन कुठे चालू आहे का आता नाही हे फक्त फडणवीस साहेबांना मराठी मराठ्याच्या अंगावर घालायचे हे डाव आ, ही लय एक दोन तीन दिवस थांबत मी ज्या डिटेल माहिती आल्यात त्यामुळं हे काय जे चित्र आहे ते क्लिअर होणार आहे कारण सगळ्यांचा उद्देश काय मराठा समाजाला मिळणं एक भावना असली पाहिजे बघा काय भावना असली पाहिजे समाजाचा उपयोग आपण नाही करायचा आपला उपयोग समाजाला झाला पाहिजे ही भावना असली पाहिजे म्हणजे समाजाचा उपयोग करून तुम्हाला मोठं व्हायचंय किंवा तुमच्या पक्षाला मोठं तुम्हाला करायचंय आणि वापरायचे बर मला एक कळलं नाही की त्यांच्या दारात का जायचं आपण सरकारने जावं ना सरकारला वाटतय ना विरोधी पक्ष बोलत नाही आमच्या बाजूने हेच वाटतय ना मराठ्यांनी का करायच्या प्रक्षेपणा तुम्ही जाना